नेहमीच पैसा हातात येतो पण टिकत नाही का? नोकरीत स्थैर्य मिळत नाही? घरात सतत कसले ना कसले वाद होत असतात का? प्रेमात, विवाहात किंवा दाम्पत्य जीवनात अडथळे येत आहेत का? जर तुमची जन्मराशी वृषभ असेल तर या सगळ्यांचं मूळ कारण आणि उपाय लाल किताबामध्ये स्पष्टपणे दिलेले असतात. नमस्कार, मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष, एक असा मंच जिथे श्रद्धा आणि शास्त्र यांचं सुंदर मिलन होतं. आज आपण बघणार आहोत वृषभ राशीसाठी खास असे 20 पेक्षा जास्त लाल किताब उपाय जे तुमचं नशीब बदलू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जीवनात नवे सकारात्मक बदल घडवा. पहिला उपाय म्हणजे साजूक तुपाचा दिवा रोज प्रातःकाळी व सायंकाळी देवापुढे लावा. दुसरा उपाय म्हणजे शुक्रवारी उपवास करा. तिसरा उपाय, मोती व वज्रमणी धारण करा. चौथा उपाय, चांदीची अंगठी घाला अथवा प्लॅटिनमची अंगठी घाला. लिंबाच्या, कडुनिंबाच्या मुळाजवळ चांदीचा किंवा प्लॅटिनमचा तुकडा पुरावा. रोज एक तरी सत्कृत्य किंवा परोपकार करा. परस्त्रीपासून जपून राहा. कामवासनेचा अतिरेक टाळा. शनिवारी तिळाचे, मोहरीचे किंवा अळशीचे तेल एखाद्या योग्याला अथवा साधू बैरागी फकीराला दान द्या. पत्नीच्या हातून निळी फुले जमिनीत पुरा. काही ना काही वस्तू पत्नीच्या हातून दान करा. शाल, पागोटे, उपरणे इत्यादीपैकी सन्मानदर्शक वस्त्र योग्य व्यक्तीला दान द्यावे. कपड्यावर स्प्रे, परफ्यूम, अत्तर इत्यादी सुगंध द्रव्याचे काही थेंब शिंपडा किंवा फवारा. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात नवीन चपला, बूट वगैरे कोणतीही पादत्राणे खरेदी करू नका. तांदूळ, चांदी या वस्तू नेहमी स्वतःजवळ बाळगा. खोटी साक्ष देऊ नका. कोणालाही दगाफटका करू नका. घरात मनी प्लांट लावा. गोदान करा अथवा गायीची धातूची वगैरे भरीव मूर्ती दान करा. मुगाची डाळ दान करा. या उपायांचा श्रद्धा आणि सातत्याने अभ्यासपूर्वक अवलंब केला तर जीवनात निश्चितच सकारात्मक बदल जाणवू लागतील. तुम्ही तुमचं वैयक्तिक दैनिक पंचांग, शुभ अशुभ काळ, ग्रहस्थिती, योग्य दिवस व वेळ याबद्दल अधिक मार्गदर्शन हवे असल्यास मी फ्री पंचांग मार्गदर्शनसुद्धा करत असते. यासाठी तुम्ही कमेंटमध्ये तुमचं नाव आणि जन्मतारीख सांगू शकता. हा व्हिडिओ आवडला असल्यास, उपयोगी वाटला असल्यास लाईक करा, आपल्या कुटुंबीय आणि मित्रांसोबत शेअर करा आणि हो, व्यंकटेश ज्योतिष या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूच पुढच्या रोचक आणि उपयोगी ज्योतिष विषयांवर. तोपर्यंत नमस्कार आणि शुभम भवतु. धन्यवाद.